Hey, welcome. Ten days self love चॅलेंजच्या आजच्या आपल्या पाचव्या भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी Maithili Savant, feminine energy coach आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी ऊर्जेला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं ते शिकवते. या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा आपला दिवस आहे पाचवा आणि आजचं चॅलेंज खूप जास्त खास असणार आहे. आजच्या दिवशी तुम्ही लव्ह पोनो पोनो या नवीन एका मेथडबद्दल शिकणार आहात. I am super excited to share with you. I am sure तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हो पोनो पोनो ऐकलं असेल, पण लव्ह पोनो पोनो हा प्रकार त्यांना नवीन असू शकतो. सो तो आपण आजच्या चॅलेंजमध्ये वापरणार आहोत. ओके, या चॅलेंजमध्ये तुम्हाला करायचंय काय, तर तुमच्या जवळच्या व्यक्तींप्रती तुम्हाला ज्या ज्या तक्रारी आहेत ना, त्या तक्रारी तुम्हाला एका मागोमाग एक वहीत लिहून काढायच्या आहेत. Let's say तुम्हाला तुमच्या आईकडून दोन तक्रारी आहेत, वडिलांकडून तीन आहेत, नवऱ्याकडून चार आहेत, <laughs> मुलांकडून दोन चार आहेत. ज्या काही तक्रारी आहेत ना, एका मागोमाग एक तुम्हाला लिहून काढायच्या आहेत, त्या व्यक्तीचं नाव लिहून. ठीक, सो त्यानंतर करायचंय काय, अलाव मी टू एक्सप्लेन. त्याकरता मी एक डॉक्युमेंट बनवलेली आहे, म्हणजे तुम्हाला ते कळायला सोपं जाईल. त्याकरता मी ते डॉक्युमेंट बनवली आहे. तशाच पद्धतीची डॉक्युमेंट तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला पण ते सोपं जाईल. Okay, so let me share it. Yes, so या लव्ह पोनोपोनो एक्सरसाइज मध्ये तुम्हाला कंप्लेंट्स एका बाजूला लिहायच्या आहेत. जसं मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याप्रती, अविनाश प्रती मला कंप्लेंट नेहमी असायची की तो वेळेवर त्याच्या मेडिसिन्स घेत नाही. ओके, तर त्याला मी एका नवीन थॉटने रिप्लेस केलं की त्यामध्ये तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचंय. हा, तसं मी आता इथे तुम्हाला उदाहरणार्थ सांगते आहे, Avinash, even if you are not taking medicine on time, I love and accept you. Avinash, तू जरी तुझ्या मेडिसिन्स वेळेवर घेत नसलास तरीही माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझा स्वीकार करते. हा थॉट आपण स्वतःला द्यायचा आहे. तो थॉट आणि तिथे लिहायचा आहे. लिहिणं फार महत्वाचं आहे. पेन टू पेपर कॉन्टॅक्ट खूप जास्त महत्वाचं आहे, कारण आपल्याला कुठला विचार करायचा आहे ती विचारांची क्लॅरिटी आपल्याला अंतर्मनाला द्यावी लागते, तरच अंतर्मन ते विचार विचारात घेतं. <laughs> ओके, सो आपल्याला हा नवीन थॉट जनरेट करून स्वतःला द्यायचा आहे आणि मग लव्ह पोनोपोनोचा मेसेज लिहाय मेसेज लिहायचा आहे. तो काय आहे, तर thank you for all the love. म्हणजे त्या व्यक्तीने तुम्हाला इतकं काही प्रेम दिलेलं आहे ना, त्या ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात व्हॅल्यू एडिशन करते आहे खचितच, राईट? म्हणूनच ती तुमच्या जवळची आहे, तुम्ही त्या व्यक्तीबरोबर राहता आहात एकत्र, बरोबर? सो असं शक्यच नाहीये की त्या व्यक्तीकडून तुम्हाला कधीच प्रेम मिळालेलं नाही. सो त्या प्रेमाप्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्यामुळे म्हणायचं आहे thank you for the all the love, thank you for all the love.
I love myself हे आपण का म्हणतो आहे? कारण कधी कधी कंप्लेन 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 करण्यात आपण इतके कंप्लेन मोडमध्ये जातो की आपण स्वतःलाच फ्रस्ट्रेट करून घेतो, स्वतःलाच इरिटेट करून घेतो आणि स्वतःला असं वाटायला लागतं की माझ्याबरोबर काहीच चांगलं होत नाहीये, माझं कोणीच ऐकत नाहीये, काहीच होत नाहीये असं. आणि एकदम टोकाच्या विचारांकडे जातो आपण आणि स्वतःच स्वतःला त्रास करून घेतो, स्वतःच्या मनामध्ये नकारात्मक भावना निर्माण करतो. ओके? तर स्वतःच्या मनामध्ये चांगली सकारात्मक भावना निर्माण करणं ही आपली जबाबदारी आहे, समोरच्या व्यक्तीची जबाबदारी नाही. त्यामुळे आपण स्वतःला म्हणतो आहोत I love myself and I love you. Okay, त्या व्यक्तीला पण मेसेज पाठवतो आहे I love you. ठीक आहे, तर आपल्याला अशा पद्धतीने हा एक्सरसाइज करायचा आहे. ओके, सो इथे समजा let's say तुम्हाला असं वाटत असेल की तुमची आई तुमचं ऐकून घेत नाहीये, सो ती कंप्लेंट तुम्ही लिहा, मग नवीन थॉट द्या, आई जरी तू माझं ऐकून घेत नसलीस तरीही I love and accept you. आणि मग लव्ह पोनोपोनो मेसेज आईला पाठवायचा आहे, thank you for all the love I, I love myself and I love you too, right? So अशा पद्धतीने आपल्याला हा एक्सरसाइज करायचा आहे. Okay, sounds interesting, right? I am sure तुम्ही हा एक्सरसाइज कराल ना तेव्हा तुम्हाला मनामध्ये फार लव्हफुल वाटायला लागेल, आनंददायी वाटायला लागेल. ओके, कारण काय आहे, तुम्ही इतकी वर्ष कदाचित एखादी गोष्ट कंप्लेन करत असाल, तुमचं तक्रार सत्र चालू असेल आणि ते तक्रारी करून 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 काय होतंय, तुमची स्वतःची एनर्जी अगदी नकारात्मक व्हायला लागते, चिडचिड, इरिटेशन हे आपण एक्सपिरियन्स करायला लागतो आणि त्यामुळे अर्थातच आपल्याला समोरच्या व्यक्तीमध्ये बदल घडवण्यासाठी जे स्किल वापरावं लागतं ते स्किल वापरताच येत नाही, कारण मनामध्ये इरिटेशन आहे आणि people always respond to our energy. त्यामुळे आपलीच जर एनर्जी इरिटेशनची असेल, फ्रस्ट्रेशनची असेल, रागाची असेल, रिझेंटमेंटची असेल तर आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत. ओके, सो रिलेशनशिप स्किल शिकणं ही दुसरी स्टेप आहे, पण पहिली स्टेप स्वतःच्या एनर्जीला हाय व्हायब्रेशनचं करणं, स्वतःच्या आतमध्ये सकारात्मक भावना निर्माण करणं ही आपली जबाबदारी आहे आणि त्याकरता आपल्याला लव्ह पोनोपोनो वापरायचा आहे. ओके, I am sure तुम्हाला या गोष्टीचा वापर केल्यानंतर खूप फायदा होणार आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्ही माझ्याबरोबर नक्की शेअर करा. I am looking forward तुम्ही काय रिझल्ट शेअर करता आहात. मी कारण हंड्रेड पर्सेंट शुअर आहे तुम्हाला लगेचच तुमच्या आतमध्ये खूप शांत वाटायला लागेल, रिलॅक्स वाटायला लागेल. ओके, आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील मैथिली हे सगळं ठीक आहे, पण समोरच्या व्यक्तीने माझं ऐकावं, माझ्या म्हणण्याप्रमाणे करावं असं मला वाटतंय. ठीक आहे ना, त्याकरता रिलेशनशिप स्किल शिकणं गरजेचं आहे. ओके, आणि रिलेशनशिप स्किल तुम्हाला शिकायचं असेल तर you are welcome to join my course. मी लवकरच एक कोर्स घेणार आहे, अ, जो अनलॉक your feminine energy हा जो कोर्स असणार आहे त्यामध्ये तुम्ही हे स्किल शिकू शकणार आहात. सो जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर मी तुम्हाला त्या कोर्सची माहिती देणार आहे अ, शेवटच्या दिवशी. So you can join in आणि I am looking forward. So तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, हे सेल्फ लव्ह चॅलेंज सिरीजचे व्हिडिओज ऍटलिस्ट तीन लोकांबरोबर शेअर करा, म्हणजे तुमच्यासोबत त्यांचाही फायदा होईल, त्यांचाही स्वप्रेम वाढेल, नाही का, आणि तुम्हाला पुण्य मिळेल <laughs> त्याचं. So share, spread knowledge, share love. Okay, so lots of love to you. I see you tomorrow in the next video. Till then, take care. Lots of love. Bye.